नमस्कार, Dwarkadas Shamkumar बदलापूरमध्ये तुमचं स्वागत आहे. इथे चालू आहे मान्सून धमाका सेल आणि ती सेल ऐकून तुम्ही नक्कीच इकडे व्हिजिट करणार आहे, कारण की इथे भेटणार आहे 1000ला 10 साड्या, 1000ला 4 साड्या आणि प्रत्येक साडीवर 10 ते 50% डिस्काउंट भेटणार आहे. तर चला तर बघूया मंडळी किती आतमध्ये सेल आहेत. लवकरात लवकर एंट्री केल्यावर तुम्हाला डायरेक्ट कुर्तीचं आणि ड्रेसचं कलेक्शन इथे बघायला भेटणार आहे, तेही उत्तम अशा क्वालिटी आणि फॅब्रिकमध्ये. तर सगळ्यात प्रथम हे तुम्हाला भेटणार आहे 300ला 2, तेही कुर्तीज. ह्या सुद्धा तुम्हाला 300ला कुर्तीज 2 भेटणार आहे. हे सुद्धा 300ला 2. ड्रेस पीस तुम्हाला भेटणार आहे 700ला 2 आणि रेडीमेड ड्रेस भेटणार आहे 1590चा मात्र 990 रुपयाला. रेडीमेड ड्रेस 2200ला 2. हे भेटणार आहे रेडीमेड ड्रेस 2800ला 2, तेही एकदम सुंदर अशा सिक्वेन्स वर्कने केलेला आहे. यामध्ये तुम्हाला हे 2-3 कलर भेटून जाणार आहेत. आता जाऊया आपण फर्स्ट फ्लोअरवर आणि जे साड्यांच्या ऑफर्स आहेत ते आता आपण बघणार आहोत. तर आता आपण आलेलो आहे फर्स्ट फ्लोअरला. इथे आपण बघणार आहोत प्रिंटेड साडीचं धमाकेदार असं कलेक्शन. यामध्ये भेटणार आहे तुम्हाला 1000ला 4 साड्या. ओके, त्यानंतर भेटणार आहे 1000ला 2 साड्या. यामध्ये तुम्हाला हे कलर बघायला भेटणार आहे, तेही सुंदर अशा पॅकेजिंग मध्ये तुम्हाला भेटणार आहे. हे बघा, या भेटणार आहे 1300ला 2 साड्या. हे बघा, 900ला 2 साड्या. हे बघा, यामध्ये तुम्ही कलर बघू शकता, कलर सिलेक्शन सुद्धा करू शकता. त्यानंतर येणार आहे 900ला या सुंदर अशा कॅटलॉग पीस साड्या, 900ला 2. हे सर्व कलर्स तुम्हाला बघायला भेटून जाणार आहे. त्यानंतर येणार आहे 1000ला 2, दोन कलर, तिसरा कलर, चौथा कलर. प्रिंटेड मध्ये भेटणार आहे तुम्हाला 1400ला 2 साड्या. ह्यामध्ये तुम्हाला हे कलर बघायला भेटणार आहेत, एकदम सुंदर असे कलर्स आहेत. त्याच्यावरची डिझाईन सुद्धा अप्रतिम भेटणार आहे. 1400ला 2 साड्या. डिजिटल प्रिंट मध्ये तुम्हाला भेटणार आहे 1700ला 2 साड्या. हे बघा, प्रिंटेड मध्ये भेटणार आहे 600ला 2. यामध्ये तुम्हाला तिसरा कलर, चौथा कलर आणि पाचवा, असे टोटल तुम्हाला 5 कलर बघायला भेटणार आहे. काठपदर मध्ये तुम्हाला भेटणार आहे 1000ला 5 साड्या. खरंच ऐकलात, 1000ला 5 साड्या भेटणार आहेत, तेही कुठे, फक्त Dwarkadas Shamkumar बदलापूर येथे. आता आपण बघणार आहोत गडवाल सिल्क, तीही 1800ला 2. त्यापैकी हा असणार आपला एक पहिला कलर, हा दुसरा कलर, हा तिसरा, हा चौथा आणि हा एक पाचवा. 1800ला 2 साड्या. त्यानंतर बघणार आहोत आईसाहेब पैठणी. ही आम्ही 800 ते 900 रुपयाला विकली होती, बट आता भेटणार आहे 1000ला 2. त्यापैकी असणार आहे आपला एक पहिला कलर, हा एक असणार आहे दुसरा कलर, तिसरा, चौथा, पाचवा आणि हा एक सहावा. असे टोटल तुम्हाला 6 कलर बघायला भेटणार आहे. त्यानंतर गडवाल मध्ये तुम्हाला भेटणार आहे 1500 ला 2 साड्या. त्यापैकी हा असणार आपला एक पहिला कलर, ग्रे कलर म्हणजे दुसरा कलर, तिसरा आणि याच्यामध्ये तुम्हाला अप्रतिम असे कॉन्ट्रास्ट कलर बघायला भेटणार आहे. चौथा आणि हा एक पाचवा. त्याच्यानंतर येणार आहे पेशवाई पैठणी, ती सुद्धा अगदी कमी रेटमध्ये म्हणजे 1400 ला 2 साड्या. ही साडी आम्ही मार्केटमध्ये आता 800 ते 900 ला विकली होती, तुम्हाला 1400 ला 2 साड्या बघायला भेटणार आहे. त्यापैकी हा असणार आपला पहिला कलर, दुसरा कलर, तिसरा कलर, चौथा आणि एक पाचवा. असे टोटल तुम्हाला 5 कलर बघायला भेटणार आहे. कांजीवरम सिल्क साडी, ही आम्ही साडी विकलेली 3000 ला 2, बट आता मान्सून ऑफर चालू आहे तर तुम्हाला भेटणार आहे 2300 ला 2 साड्या. याच्यामध्ये कलर बघायला भेटणार आहे, पहिला कलर, दुसरा कलर, तिसरा आणि डिझाईन सुद्धा तुम्हाला याच्यामध्ये बघायला भेटणार आहे. पाचवा आणि एक सहावा कलर. असे टोटल तुम्हाला 6 कलर बघायला भेटणार आहे. त्याच्यानंतर नथ पैठणीमध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे सुंदर अशी साडी, ही तुम्हाला भेटणार आहे 2200 ला 2 साड्या. त्यापैकी हा असणार आपला एक पहिला कलर, दुसरा कलर, तिसरा आणि हा एक चौथा कलर. असे टोटल तुम्हाला 4 कलर बघायला भेटणार आहे. त्याच्यानंतर बघायला भेटणार आहे सिल्क मध्ये 1100 ला 2 साड्या. त्यापैकी हा असणार आपला पहिला कलर, हा दुसरा कलर, हा तिसरा, हा चौथा, हा पाचवा. असे टोटल तुम्हाला बघायला भेटणार आहे 5 कलर मध्ये, तेही सुंदर अशा कलेक्शन आणि व्हरायटी मध्ये. तर आता आपण आलोय फॅन्सीचं कलेक्शन बघायला. तर बघूया, ही भेटणार आहे तुम्हाला 1200 ला 2 साड्या. एकदम सुंदर असं त्याची बॉर्डर आहे, पूर्ण भरलेली आहे आणि ही भेटणार आहे 1200 ला 2. त्याच्यानंतर भेटणार आहे 1300 ला 2 साड्या. जर तुम्ही सिंगल घेणार तर सिंगल सुद्धा आपल्याकडे भेटणार आहे. यामध्ये मोती वर्क असणार आहे आणि कॉन्ट्रास्ट मध्ये तुम्हाला ब्लाऊज भेटणार आहे, तोही डिझायनर मध्ये. आणि ही ट्रेंडिंग कलेक्शन साडी चालू आहे. त्यानंतर आपण बघणार आहोत 2700 ला 2 साड्या. याच्यामध्ये पूर्ण सरोस्की वर्क असणार आहे आणि फुललेस बॉर्डर मध्ये पूर्ण साडी येणार आहे. यामध्ये तुम्हाला जे पाहिजे ते कलर बघायला भेटणार आहे. 2700 ला 2 साडी बघायला भेटणार आहे. त्यानंतर येणार आहे 1800 ला 2 साड्या. 1800 ला 2 साड्यामध्ये तुम्हाला येणार आहे सुंदर असं कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आणि पूर्ण स्टार्ट टू एंड पूर्ण सरोस्की वर्क असणार आहे, फुललेस बॉर्डर मध्ये असणार आहे विथ गोंडा डिझाईन. 1800 ला 2 साड्या. त्यानंतर येणार आहे आपल्याला 1800ला 2 साड्या, बट त्याच्यामध्ये थोडं नेट फॅब्रिक पण असणार आहे आणि सुंदर असं त्याच्यावर कलेक्शन असणार आहे सिरोस्की वर्कचं. हे बघा, ही सेल्फमध्ये ब्लाऊज आणि पूर्ण साडी बघायला भेटणार आहे 1800ला 2. आणि त्यानंतर आपण नेक्स्ट बघणार आहोत फॅन्सीचं कलेक्शन, 3000ला 2 साड्या. ही सुद्धा एकदम पूर्ण डायमंड वर्कनी भरलेली आहे, फुल लेस बॉर्डरमध्ये. ह्यामध्ये तुम्हाला 5 ते 6 कलर बघायला भेटून जाणार आहे. प्रत्येक साडीमध्ये 5 ते 6 कलर आपल्याला भेटणार आहे. ही येऊन जाणार आहे मात्र तुम्हाला 3000ला 2. जर तुम्ही मार्केटमध्ये प्रत्येक साडी घ्यायला गेलात तर तुम्हाला 3 ते 4000 मध्ये एक साडी भेटणार, बट आपल्याकडे 3000 मध्ये 2 साड्या बघायला भेटणार आहे dwarkadas shamkumar बदलापूर येथे. हे बघा, ही तर पूर्ण हेवी वर्कनी भरलेली आहे. ही सुद्धा तुम्हाला मात्र भेटणार आहे 3000 मध्ये. ही नेट फॅब्रिकमध्ये येणार आहे तुमच्यासाठी खास आणि पूर्ण गोल्डन जरीचं वर्क असणार आहे, पूर्ण डायमंड वर्क असणार आहे. 3000ला 2 साड्या. आता तुम्हीच बघा, ही साडी जर तुम्ही अदर मार्केटमध्ये गेलात तर तुम्हाला 3 ते 4000 मध्ये एक साडी. आपल्याकडे बंपर ऑफर म्हणजे मान्सून सेल चालू आहे, त्यासाठी 3000ला 2 साड्या बघायला भेटणार आहे. नेक्स्ट सुद्धा आपल्याला ही असणार आहे चित्रा सिल्क साडी. याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला फुललेस बॉर्डर येणार आहे, पूर्ण भरलेली ब्रॉड बॉर्डर येणार आहे बोथ साइडमध्ये आणि डिझाईन आणि याच्यामध्ये कलर तर ते तुम्हाला इथे आल्यावरच बघायला भेटणार आहे. कलर 5 ते 6 कलर तुम्हाला याच्यामध्ये बघायला भेटणार आहेत. हे बघा, ट्रेंडिंगमध्ये अजून एक साडी चालू आहे ऑर्गन्झामध्ये. ही सुद्धा 2500ला तुम्हाला ही साडी बघायला भेटणार आहे. 2500ला एक नाही तर 2 साड्या तुम्हाला इथे बघायला भेटणार आहे. हे बघा, ऑर्गन्झामध्ये ते पण याच्यामध्ये पूर्ण फ्लावर डिझाईन वर्क असणार आहे आणि सिक्वेन्स वर्क सुद्धा बघायला भेटणार आहे. एकदम सुंदर अशी ऑर्गन्झा साडी आहे, मात्र 2500ला 2 साड्या dwarkadas shamkumar बदलापूर येथे. आणि आपण नेक्स्ट साडी बघायला भेटणार आहोत 1800ला 2 साड्या. ह्या सुद्धा पूर्ण स्टार्ट टू एंड पूर्ण सिरोस्की वर्क असणार आहे आणि याच्यामध्ये कलर तर आपल्याकडे भरपूर आहेत, बट त्यासाठी तुम्हाला यायला लागणार आहे dwarkadas shamkumar बदलापूर इथे. तर मग लवकरात लवकर या फॅन्सीचं कलेक्शन तुम्ही बघू शकता. पूर्ण डिपार्टमेंट आपल्याला फॅन्सीचं कलेक्शननी भरलेलं आहे. हे सर्व फॅन्सीचे कलेक्शन बघितले आहेत, बट अजून आपण फॅन्सीचे कलेक्शन बघूया. तर ह्या साड्या भेटणार आहे 2500ला 2. ही साडी भेटणार आहे 1800ला 2. ही साडी भेटणार आहे 3000ला 2. ही साडी भेटणार आहे 3000ला 2. ही सुद्धा साडी भेटणार आहे 3000ला 2. ही साडी सुद्धा भेटणार आहे तुम्हाला 1800ला 2. ही साडी जर तुम्ही मार्केटमध्ये गेलात तर 3000 पर्यंत भेटणार, बट आपल्याकडे मान्सून सेल चालू आहे त्याच्यामुळे तुम्हाला भेटणार आहे 50% सेलवर. त्याच्यानंतर नेक्स्ट साडी बघायला भेटणार आहे आपल्याला 3000ला 2 साड्या.
1800ला 2 साड्या. याच्यामध्ये जर तुम्हाला कलर आणि डिझाईन भेटून जाणार आहे, त्यासाठी तुम्हाला व्हिजिट करायला लागणार आहे द्वारकादास श्यामकुमारला. हे सुद्धा भेटून जाणार आहे तुम्हाला 1600ला 2 साड्या. तर तुम्हाला आवडला का नक्की फॅन्सीचं कलेक्शन? आवडला तर असणारच, ऑफर सुद्धा आवडली असणार. तर नेक्स्ट बघणार आहोत आपण पैठणीच्या साडीचे कलेक्शन. तर चला मग लवकर बघूया. टिश्यू सिल्क 4800ला 2 साड्या. ह्यामध्ये तुम्हाला भेटून जाणार आहे कलर, पहिला कलर, दुसरा कलर, तिसरा, चौथा, पाचवा आणि एक सहावा. त्याच्यानंतर टिश्यू सिल्कमध्येच भेटणार आहे 4200ला 2 साड्या. पहिला कलर, दुसरा कलर, तिसरा आणि एकदम सुंदर असं त्याच्यामध्ये कॉन्ट्रास्ट कलर दिलेला आहे तुम्हाला. चौथा, पाचवा, सहावा आणि सातवा. त्यानंतर येऊन जाते आपल्याला कांजीवरम पैठणी, ती सुद्धा तुम्हाला भेटणार आहे 6000ला 2. आपल्याकडे मान्सून सेल चालू आहे, त्यामुळे तुम्हाला एका साडीच्या किमतीमध्ये 2 साड्या भेटणार आहेत. पहिला कलर, दुसरा कलर, तिसरा, चौथा आणि पाचवा कलर. त्याच्यानंतर नेक्स्ट आपण बघणार आहोत कांजीवरम पैठणीच, ती सुद्धा तुम्हाला 4000ला 2 साड्या बघायला भेटणार आहे. पहिला कलर, दुसरा कलर, तिसरा कलर आणि एक चौथा कलर. कांजीवरम साडी 5150 तुम्हाला भेटणार आहे, याच्यावर 15% डिस्काउंट. याच्यावरचे कलर एकदम सुंदर आहे. पहिला कलर, दुसरा कलर, तिसरा, चौथा आणि एक पाचवा, असे टोटल तुम्हाला 6 कलर बघायला भेटणार आहे. नेक्स्ट आपण बघणार आहोत पैठणी, ती सुद्धा तुम्हाला भेटणार आहे 3250 बट 15% डिस्काउंटवर. पहिला कलर, दुसरा कलर, तिसरा कलर, चौथा, पाचवा, सहावा आणि एक सातवा. ऑफिस वेअरसाठी सुद्धा आपल्याकडे आहे 3500ला 2 साड्या. हे बघा, याच्यामध्ये कलर आपण बघितले तर हा येऊन जाणार आपला पहिला कलर, दुसरा कलर, तिसरा आणि एक चौथा आणि एक हा पाचवा, असे टोटल 5 कलर बघायला भेटणार आहे. नेक्स्ट अजून ऑफिस वेअर साडी असणार आहे, त्यावर सुद्धा तुम्हाला भेटणार आहे 3500ला 2 साड्या. त्यापैकी हा असणार आपला एक पहिला कलर, दुसरा कलर, तिसरा आणि चौथा, असे टोटल तुम्हाला भेटणार आहे 4 कलर. नेक्स्ट ऑफिस वेअरच आहे 4100ला 2 साड्या. त्यापैकी येऊन जाणार आहे आपल्याला फ्लावर डिझाईन ची साडी, त्यामध्ये येऊन जाणार आहे आपल्याला पहिला कलर, दुसरा कलर, तिसरा कलर, चौथा कलर, पाचवा आणि हा एक सहावा. अशी सुंदर कलर आणि व्हेरायटीचे साड्या घ्यायच्या असतील तर तुम्हाला फक्त यायचंय dwarkadas shamkumar बदलापूर इथे. काश्मीरी सिल्क साडी तुम्हाला भेटणार आहे 4000ला 2. त्यापैकी हा असणार आपला एक पहिला कलर, दुसरा कलर, तिसरा, चौथा, हा एक पाचवा आणि एक सहावा. असे टोटल तुम्हाला 6 कलर बघायला भेटणार आहे. 6350 ला तुम्हाला ही साडी भेटणार आहे. पण त्याच्या अगोदर ह्या साडीवर भेटणार आहे तुम्हाला 10% डिस्काउंट. साऊथ इंडियन सिल्क, याच्यामध्ये पूर्ण वर्क केलेली साडी असणार आहे. स्टार्ट टू एंड एकदम सुंदर अशी साडी असणार आहे. आणि याच्यामध्ये अजून एकदम सुंदर ही याच्यामध्ये तुम्हाला भेटणार आहे वर्क केलेला ब्लाऊज. हे बघा, जर तुम्ही या ब्लाऊज साठी वेगळीकडे 2,500 ते 3,000 रुपये घालवतात तर त्याच रेटमध्ये आपल्याकडे येऊन जाणार आहे 6300 ला वर्क केलेली ब्लाऊज आणि साडी सुद्धा. 4500, 4950 ची, बट विदाउट लेस तुम्हाला ही साडी बघायला भेटणार आहे. ती सेम डिझाईन असणार आहे, साडी तीच असणार आहे, त्याच्यावर वर्क केलेलं सुद्धा सेम असणार आहे, बट त्याच्यामध्ये विदाउट लेस तुम्हाला ही साडी बघायला भेटणार आहे. ब्लाऊज सुद्धा तुम्हाला सेम वर्क केलेला बघायला भेटणार आहे. साड्यांची ऑफर तुम्हाला कशी वाटली ते नक्की कमेंट सेक्शन मध्ये मला सांगा. आणि अशा सुंदर साड्या घ्यायच्या असतील तर तुम्हाला फक्त यायचं dwarkadas shamkumar बदलापूर येथे. आणि अजून तुमचे काही क्वेरीज असतील तर आम्ही कॅप्शन मध्ये नंबर तर दिलेलाच आहे, तिथे जाऊन संपर्क साधा. लिमिटेड टाइम साठी ऑफर आहे, तर जसं लवकरात लवकर येता येईल तसे लवकरात लवकर या आणि आमच्या शॉपला व्हिजिट करा. धन्यवाद.